जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील आता सातवा दशक कालपासून सुरू केला. त्यातल्या पहिल्या समासाचा थोडासा भाग आपण काल पाहिला, ज्या भागामध्ये समर्थांनी सगळ्यांना वंदन केलं आहे. गणेश, शारदा, सद्गुरू आणि त्याच्यानंतर संत महात्म्यांना. आपण काल अठराव्या ओवीपर्यंत हा समास पाहिला. एकोणीसाव्या ओवीमध्ये ते साधू संतांना नमन करतात आणि मग समासाच्या विषयाकडे वळतात. साधू संत आणि सज्जन वंदुनिया श्रोतेजन, आता कथानुसंधान सावधायका. केवळ साधू संतच नाही, श्रोत्यांनाही समर्थ वंदन करतात आणि म्हणतात की आता समासाच्या विषयाकडे वळूया. संसार हाची दीर्घ स्वप्न, लोभे वसणती जन, माझी कांता माझे धन, कन्यापुत्र माझे. ज्ञानसूर्य मावळला, तेणे प्रकाश लोपला, अंधकारे पूर्ण झाला ब्रह्मगोळा अवघा. आपल्या माईक अज्ञानाबद्दल समर्थ विवेचन करतायत पहा. आपण मागच्या समासामध्ये स्वप्न आणि स्वप्नात पडलेलं स्वप्न हा विषय अत्यंत विस्तृतपणे पाहिलेला आहे. त्याचीच थोडीफार पुनरावृत्ती समर्थांनी इथं केलेली आहे. आपल्याला आठवत असेल तर स्वप्नामध्ये स्वप्न पडलं आणि आपण सद्गुरूंकडे गेलो. पहिलं स्वप्न आपलं आहे देहबुद्धीचं आणि त्या स्वप्नामध्येच आपण सद्गुरू प्रवण झालो, हे आपलं दुसरं स्वप्न. म्हणजे मुख्य स्वप्न देहबुद्धी, त्यात पडलेलं दुसरं चांगलं स्वप्न आपण एक प्रकारे पाहिलं. समर्थ दुसऱ्या वाईट स्वप्नाबद्दल बोलतायत. संसार हाची दीर्घ स्वप्न. संसारामध्ये संत महात्मे सुद्धा दिसतात, आपणही आहोत. संत महात्म्यांना संसाराची बाधा का नाही? कारण ते देहबुद्धिरूपी पहिल्या मुख्य स्वप्नात नाहीत. आपण त्यात आहोत, म्हणून संसाराचं दीर्घ स्वप्न आपल्या वाट्याला आलेलं आहे. समर्थ सांगतात आपल्याला की या स्वप्नामध्ये आपण काही भ्रम पाळलेले आहेत. लोभामुळं आपण या भ्रमाला जवळ केलेलं आहे. माझी बायको, माझं धन, माझी मुलं बाळं वगैरे वगैरे शब्दांनी आपल्या या संसार स्वप्नाला समर्थ सांगतायत. आधी माझा मीपणा तिथे आहे आणि त्याच्यानंतर माझा माझेपणा सगळ्या गोष्टींमध्ये आपण चिकटवलेला आहे.
हे जे स्वप्न आहे हे मुळात अज्ञानात्मकच आहे, हे समर्थ स्पष्टपणे आपल्याला सांगतायत. ज्ञानसूर्य मावळला तेणे प्रकाश लोपला. आपल्या जवळच आपला ज्ञानसूर्य आहे बरं का. आत्मज्ञान हाच तो ज्ञानसूर्य. तो मावळल्यामुळं अज्ञान सर्वत्र झालेला आहे, प्रकाश लोपलेला आहे, अंधार पडलेला आहे. नरजन्म तर आहे, पण आपण नेमके कोण याची ओळख आपल्याला नाही. आणि त्यात पडलेलं दीर्घ स्वप्न म्हणजे देहबुद्धी, त्यात पडलेलं स्वप्न म्हणजे संसाराची माझेपणाची बाधा. अशी आपली अडकवणूक झाली आहे. समर्थ म्हणतायत, आत्मज्ञानरूपी सूर्य मावळल्यामुळं आत्मज्ञानाचा प्रकाशच नाहीसा झाला आणि मग अवघा ब्रह्मांड गोळ अंधकारानं व्यापून गेला. अवघा ब्रह्मांड गोळ अंधकारानं व्यापला म्हणजेच आपलं संपूर्ण जीवन अज्ञानमय झालेलं आहे. आपण जर आपल्या आत डोकावून पाहिलं तर आपण सर्वजण कसल्या ना कसल्या चिंतेत आहोत, सुखदुःखात तरी आहोत. तर कुणी म्हणेल मला सुखदुःख नाही, मी आनंदात आहे, तरी तिथे मी हा आहेच. येन केन प्रकारेण आपण जोपर्यंत आत्मज्ञान संपादन करत नाही तोपर्यंत अंधारातच आहोत. समर्थ म्हणतायत, नाही सत्वाचे चांदिणे, काही मार्ग दिसे जेणे, सर्व भ्रांतीचे निगुणे आपे आप न दिसे. जर काही सत्वगुणाचा अंश असेल तर मार्ग तरी सापडेल. समर्थ म्हणतायत तो अंशही आपल्यात नाही. आपली परिस्थिती भ्रमानं वेढल्यासारखी झालेली आहे. खरं काय ते आपल्याला कळत नाही आणि जे कळतं ते आपल्याला मन, बुद्धी यांच्या माध्यमानं कळतं आणि ती आहेत इंद्रिय. ती जे ज्ञान आपल्याला देतात ते सर्व दृश्याचं ज्ञान ठरतं आणि त्यामुळंच ते विपरीत ज्ञान आहे. जोपर्यंत विपरीत ज्ञानामध्ये आपण आहोत तोपर्यंत भ्रम जाणार कसा? देहबुद्धी अहंकारे निजेले घोरती घोरे, दुःखे आक्रंदिती थोरे विषय सुखा कारणे. प्रत्येकाची विषय सुखासाठी धडपड चालली आहे. त्यासाठी पैसा मिळवणे, पैसा मिळवून विषय सुख भोगणे, पुन्हा पैसा मिळवणे किंवा तो जास्तीत जास्त कसा मिळवता येईल याबद्दलचं चिंतन करत बसणे. असं आपलं होण्याचं कारण मुळात आपण देहसुखाला किंवा प्रापंचिक सुखांना सत्यता दिलेली आहे.
एखादी व्यक्ती झोपलेली असते, त्यावेळी तिला जर काही आयुष्याचं तत्त्वज्ञान सांगायला गेलो आणि ती घोरत आहे तर त्या तत्त्वज्ञान सांगण्याचा काही उपयोग होईल का? अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला देहबुद्धिरूपी अहंकाररूपी झोप आलेली आहे. समर्थ म्हणतायत, आपण या झोपेत अक्षरशः घोरत आहोत, गाढ निद्रेमध्ये आहोत. त्यामुळे झालं असं की या देहाला, या अवयवांना, या इंद्रियांना, त्यातून येणाऱ्या अनुभवांना आपण पराकोटीची सत्यता दिली. त्यामुळे आपलं असं झालं आहे की आपण या वैषयिक सुखापलीकडे मुळी काही जाणतच नाही. हेच आपल्यासाठी सर्वस्व आहे आणि मग त्यामुळे अर्थातच दुःख पदरात पडतं. दुःख केव्हा होतं आणि सुख तरी केव्हा होतं? आपल्या मनातील ज्या वासना आहेत, इच्छा आहेत, मनाची जी उर्मी आहे त्याला अनुकूल गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा सुख होतं आणि प्रतिकूल गोष्टी घडतात तेव्हा दुःख होतं. संत, सद्गुरू किंवा इथे समर्थ आपल्याला आपल्या भ्रमाबद्दल जाग करतायत, आपल्याला आलेल्या झोपेबद्दल जाग करतायत. हे जे आपलं मन हालचाल करतं इच्छा, विचार, वासना यांच्या माध्यमानं, याचं मूळ कारण आपली देहबुद्धी आहे, आपला अहंकार आहे. या मनाच्या हालचालीचा परिणाम म्हणून आपल्याला सुखदुःख पदरात पडतं. संत या मनाला ओलांडून पलीकडे गेलेले असतात. ही काही अशक्य कोटीतील गोष्ट नाही. कुणीतरी सहजपणे असा तर्क काढेल किंवा विपर्यास करेल की संतांना ते शक्य आहे, आम्ही अडकणारच की सुखदुःखामध्ये. मग समर्थ आपल्याला उपदेश का करतायत? कारण आपल्यालाही आपल्या मनाच्या पलीकडे जाता येतं म्हणून. असं पहा, संसारात आपण मगाशी पाहिलं तसं बायको, मुले, घरदार, पैसा, अडका सगळ्याला सत्यत्व देऊन जगत असतो. पण आपण झोपी जातो, अगदी सुख उपभोगतो त्या झोपेचं. पण मग त्या झोपेत आपलं घर, आपली बायको, मुले, आपला पैसा हे सगळं कुठं असतं? आपल्याजवळ ते मुळीच असत नाही, तरीही आपण निद्रेमध्ये सुखात असतो. समजा आपल्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नात आपण कोणत्या तरी प्रांताचा राजा झालो, अगदी संपत्ती उपभोगतोय. प्रत्यक्षात साधं घरही आपलं नाहीये, पण स्वप्नात मात्र आपण चक्रवर्ती सम्राट आहोत. मग स्वप्नातील ते राजाचं सुख उपभोगणारा कोण आहे? त्यावेळी तर आपल्याला आपल्या देहाची स्मृती नाही, आपण झोपेत आहोत. जो देह या प्रपंचामध्ये काम करतोय तो तिथे नाहीच आहे. मग तरीही आपण आहोत आणि स्वप्नातील सुख उपभोगत आहोत.
स्वप्नही नसेल, अगदी गाढ निद्रा असेल, सुषुप्ती असेल, तरी त्या निद्रेचं सुख उपभोगणारे सुद्धा आपण तिथे आहोतच. मग हा कोण आहे जो आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या पलीकडे आहे आणि त्यातून आपण अनुभव घेतोय? संत इकडेच आपलं लक्ष वेधत आहेत. याचा अर्थ असा की आपल्या सुखदुःखांना ओलांडून आनंदाला प्राप्त होणं अगदीच काही अशक्य नाही. गरज आहे सद्गुरूंना शरण जाण्याची, गरज आहे सद्गुरुपदिष्ट साधना करण्याची. जोपर्यंत आपण आपली अहंकाराची, देहबुद्धीची निद्रा टाकणार नाही तोपर्यंत आपण अंतर्मुख होणार नाही, आपल्या स्वरूपाकडे वळणार नाही. ती निद्रा आपण टाकावी म्हणून आपल्या दुर्दशेचं वर्णन समर्थ करतायत. देहबुद्धी अहंकारे निजेले घोरती घोरे, दुःखे आक्रंदिती थोरे, विषय सुखाकारणे. निजेले असताच मेले, पुन्हा उपजताच निजेले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक. निजले असता मेले म्हणजे देहबुद्धीमध्येच मरण आलं आणि मरणानंतर पुन्हा वासनेमुळे जन्म आला. gondavalekar maharaj तर एके ठिकाणी म्हणतात, वासना आणि देहबुद्धी मुळी वेगळी नाहीच आहे, इतकी वासना खोल आहे. तात्पर्य असं की जोपर्यंत आपली देहबुद्धी आहे तोपर्यंत आपलं जन्ममरणाचं चक्र थांबणार नाही. मी देह हा भ्रम किमान सद्गुरूंकडून तरी ऐकला पाहिजे, त्यांना शरण जाऊन उपदेश घेतला पाहिजे आणि मग त्या दिशेनं पावलं टाकत त्यातील थोडा तरी अनुभव घेतला पाहिजे. मगाशी आपण बघितलं की आपली देहबुद्धी जाते असा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतो आणि तो म्हणजे आपली झोप. पण झोपेच्या वेळी आपण आपल्या स्वरूपालाही विसरतो, म्हणून निद्रेचा काही उपयोग होत नाही. पण आपण असतो, मग असतो तर आलो कुठून? gondavalekar maharaj म्हणतात, झोपी जाण्याच्या आधी हे काय होतं, झोपी गेल्यावर हे सगळं कुठे गेलं आणि जाग आल्यानंतर कुठून परत आलं याचा विचार करणं गरजेचं आहे. हे महाराज आपल्याला का सांगतात? कारण आपण होतोच, जेव्हा जागे होतो, झोपलेलो होतो, स्वप्नात होतो वगैरे, आपलं स्वरूप कुठेही गेलं नाही. आपल्याला जागेपणी असं वाटत होतं की जोपर्यंत आपला देह आहे तोपर्यंतच आपण आहोत, पण झोपेत आपल्या देहाची आठवण गेली तरीही आपण राहिलो. याचाच अर्थ आपण देहापलीकडील आहोत, आपल्या मनबुद्धी पलीकडील कुणीतरी आहोत.
हे जे आपण आहोत इकडे आपलं लक्षच नाही. देहबुद्धीत अडकल्यानं पुन्हा पुन्हा आपण वासनेत गुंतून पुन्हा पुन्हा जन्माला येतो. निजेले असताच मेले म्हणजे अशाच देहबुद्धीच्या स्थितीत मरण आणि पुन्हा उपजताच निजेले म्हणजे पुन्हा वासनेमुळे जन्म आला तरी पुन्हा निद्रेत गेला म्हणजे देहबुद्धीतच अडकून राहिला. ऐसे आले आणि गेले बहुत लोक म्हणजे नीट विचार करून पाहिला तर झोप मुळी गेलीच नाही, आपण अखंड झोपेतच राहिलो. अज्ञानात म्हणजे देहबुद्धीमध्येच मरण पावलो आणि जन्माला येऊन पुन्हा देहबुद्धीमध्येच राहिलो आणि तसेच पुन्हा मरण पावलो. देहबुद्धिरूपी झोप आपली कुठेही गेली नाही. आपण हे ऐकून कुठेतरी अंतर्मुख व्हावं म्हणून तळमळीनं समर्थ हे आपल्याला सांगत आहेत. पुढे ते काय म्हणतायत पहा. निदसुरेपणेची सैरा बहुती केल्या येरझारा, नेणोन या परमेश्वरा भोगिले कष्ट. निदसुरेपणे म्हणजेच अशा झोपेमध्ये, अज्ञानाच्या निद्रेमध्ये आपण असंख्य येरझाऱ्या केलेल्या आहेत, असंख्य जन्म घेतलेले आहेत. या जन्मांमध्ये आपण भगवंताला न ओळखल्यामुळं कष्ट भोगलेले आहेत. आता हा संतांचा दृष्टिकोन आहे. मुळात ज्याला सांसारिक सुखदुःख हवं हवं वाटतं, ज्यांचं असं तत्वज्ञान आहे की अहो मनुष्य जन्म आहे, कधी दिवस कधी रात्र असायचीच, सुखदुःख हा आयुष्याचा भाग आहे, त्यांच्यासाठी परमार्थ हा विषयच मुळात नाही. सुखदुःखापलीकडे समाधान रूप अखंड आनंद स्वरूप आपण कुणीतरी आहोत, तिथे पोहोचण्याची ज्याची तळमळ आहे त्याच्यासाठी परमार्थ आहे. संत तिथे पोहोचलेले असतात म्हणून तिथून ते जग पाहतात. जसं रस्त्यामध्ये समजा पन्नास गाड्या अडकल्या असतील तर अडकलेल्या गाडीमध्ये बसून आपल्याला त्या दिसणार नाहीत, वरून आपल्याला पन्नास गाड्या दिसू शकतात. तशी संतांची दृष्टी आहे. जो झोपेमध्येच आहे त्याला येरझारा कळणार कशी? देहबुद्धीमध्ये अज्ञानातच जो आहे त्याला आपण जन्ममरणामध्ये अडकून आहोत हे कळणार तरी कसं? ते कळतं संतांना, म्हणून संत संग केला, त्यांच्याकडून श्रवण घडलं की आपल्याला आपली स्थिती कळते, आपली चाललेली फरफट कळते. प्रत्येक जन्मामध्ये आपल्याला परमेश्वराला जाणण्याची संधी आहे किंवा होती, पण ती आपण न घेता पुन्हा झोपीच गेलो. झोपेत जन्म घेऊन झोपेतच जन्म घालवला आणि झोपेतच मरण पावलो. त्यामुळे परमेश्वराला, आपल्या आत्म्याला ओळखायचं राहूनच गेलं आणि पदरात केवळ कष्ट पडले.
ठीक आहे, आता असं झालं, पण यावर उपाय काय तेच आता समर्थ पुढे सांगतायत. तया कष्टाचे निरसन व्हावया पाहिजे आत्मज्ञान, म्हणून हे निरूपण अध्यात्मग्रंथ. या पद्धतीच्या अध्यात्मग्रंथाचा उद्देशच, गरजच, आवश्यकताच मुळात अशासाठी आहे की आपण त्या दिशेनं वळावं. आपल्याला जोपर्यंत आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत या कष्टांचं निरसन होणार नाही. ही एवढी तळमळ, हा एवढा आटापिटा संत का करत आहेत? कारण हे आत्मज्ञान प्राप्त करून घेणं शक्य आहे म्हणून, आणि नरजन्मातच ते शक्य आहे म्हणून. अन्यथा एवढं तळमळीनं सांगण्याची काहीही गरज नव्हती. आपल्या आतच हे स्वरूप आहे, बाहेर कुठेही नाही. आणि तिकडे दुर्लक्ष करून आपण झोपेत राहतोय, सुखदुःख भोगतोय, आणि हे पाहून संतांचं हृदय पिळवटून जाते आणि म्हणून ते उपदेश करतायत. जसं आपण मगाशी बघितलं की वरून जर आपण बघितलं तर अडकलेल्या गाड्या दिसतील, तसे संत आहेत. ते पलीकडे गेलेले असल्यामुळं त्यांना शाश्वतता कळलेली आहे, तर ती त्यांच्याकडून ऐकावी, किमान समजून तरी घ्यावी. अगदी पोचलो नाही आत्म्यापर्यंत तरी आपल्या स्वरूपाबद्दलचं श्रवण तरी करावं. त्या श्रवणामुळे आपल्या आत्मस्वरूपाबद्दलचं चिंतन आपल्यामध्ये दृढ होत जाईल आणि ते चिंतनच आपल्याला आपल्या स्वरूपापर्यंत घेऊन जाईल. सकळ विद्येमध्ये सार अध्यात्मविद्येचा विचार दशमोध्यायी सारंगधर भगवद्गीतेसी बोलिला. समर्थ आपल्या वचनाला दाखला देत आहेत पहा. gondavalekar maharaj नाम घ्यायला सांगतात, पण ते सांगून झाल्यावर ते म्हणतात, हवं तर माझ्यावर विश्वास ठेवू नका, पण संत वचनांवर तरी विश्वास ठेवा. ज्ञानेश्वर महाराज, समर्थ तुकाराम महाराज जे सांगतात ते ऐकून तरी नाम घ्या. तशाच प्रकारे समर्थ इथं भगवद्गीतेचा दाखला देत आहेत की भगवंत स्वतः गीतेमध्ये म्हणालेले आहेत की अध्यात्मविद्या सर्व विद्यांमध्ये श्रेष्ठ आहे आणि ती मीच आहे. अध्यात्मविद्या विद्यानाम वाद प्रवदतामहम. समर्थांनी हा दाखला देण्यामागे एकच कारण आहे, आपला विश्वास दृढ व्हावा. आधी विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तर आपण वाटचाल करू शकू. आधी हे पटलं पाहिजे की आपल्या जवळच आपलं सुख आहे, आपला आनंद आहे, आपलं स्वरूपच मुळात आनंदमय आहे. आपण त्याला सहजी प्राप्त होऊ शकतो. गरज आहे झोपेतून बाहेर येण्याची, गरज आहे त्याविषयी सद्गुरूंकडून श्रवण घडण्याची, त्यांचा उपदेश ग्रहण करण्याची.
जसं समर्थ म्हणाले की म्हणून हे निरूपण अध्यात्मग्रंथ, त्यासाठीच अध्यात्मग्रंथांचं नियोजन आहे, निरूपणाचं नियोजन आहे. मात्र असे ग्रंथ अद्वैत ग्रंथ असले पाहिजेत. अमुकच खरं बाकी सगळं खोटं असं सांगणारे ग्रंथ उपयोगाचे नाहीत. अद्वैत ग्रंथ म्हणजे अद्वैत ब्रह्माला सांगणारे ग्रंथ पाहिजेत. फक्त भ्रमाबद्दल वर्णन जर ग्रंथात असेल तर आपण अशा ग्रंथांच्या श्रवणानं भ्रमामध्येच राहू. ज्या योगे आपण भ्रमातून बाहेर येऊ अशा अद्वैत ग्रंथांचं निरूपण श्रवण घडलं पाहिजे. हा विषय समर्थांनी पुढे विस्तार करून सांगितलेला आहे, तो आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.